रामनवमी विशेष खास नैवेद्यासाठी छोटीशी थाळी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. याच्यामध्ये पारंपरिक कैरीची डाळ आणि पन्ह हे तर आहेच, पण त्याशिवाय पुरी भाजी आणि गव्हाची खीर आपण करणार आहोत. चला तर मग लगेच हे पदार्थ करायला घेऊ. तर डाळ भात लावण्यासाठी पहिल्यांदा 3 भांड्यांचा जो मोठा कुकर असतो तो घ्यायचा. तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतलं. डाळीमध्ये हिंग हळद घातली. तिसऱ्या भांड्यामध्ये आपण पन्ह्यासाठी कैरी उकडून घेणार आहोत. त्यापूर्वी कैरी जी आहे ती 15 ते 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवायची. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली आहे. सगळ्यात खालच्या भांड्यामध्ये डाळ, त्यावर भात आणि सगळ्यात वरती कैरी ठेवून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या घेऊन हे चांगलं शिजवून घ्यायचं. आता गव्हाच्या खिरीसाठी अर्धा कप दलिया किंवा लापशीसाठीचा जो गव्हाचा भरडा मिळतो तो घ्यायचा आहे. याच्यामध्ये बारीक दलिया आणि त्याहून जाड दलिया असा 2 प्रकार येतात. तर जो जाड दलिया आहे तो खिरीसाठी वापरा. हे एकदा स्वच्छ धुवून घेतलं आणि मग यातलं पाणी जे आहे ते काढून टाकायचं किंवा चाळणीमध्ये हे निथळून घ्या. कुकरला आपण हे शिजवून घेणार आहोत, तर त्यासाठी कुकरमध्ये थोडंसं साजूक तूप गरम केलं. याच्यामध्ये निथळलेला दलिया काढून तो तुपावर छान असा परतून घ्यायचा. 2 मिनिटं हे तुपावर परतून घेतलं आणि मग जेवढा आपण दलिया घेतला होता त्याच्या तिप्पट म्हणजे 1.5 कप पाणी याच्यामध्ये घातलं. किंचितसं मीठसुद्धा याच्यामध्ये घालायचं. मंद आचेवर कुकरच्या 3 शिट्ट्या घेऊन हे शिजवून घ्या. दलिया शिजतोय, डाळ भाताचा कुकर होतोय, तोपर्यंत आपण बटाट्याची भाजीसुद्धा करून घेऊयात. तर नैवेद्यासाठी कांदा लसूण विरहित भाजी आपण करतोय. त्याकरता मिक्सरच्या भांड्यामध्ये एखादा इंच आलं, थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप, छोटा चमचा जिरे हे सगळं घालून याचं असं वाटण तयार करून घेतलं. 2 मध्यम आकाराचे बटाटे भाजीकरता घेतले आहेत. बटाटे कच्चेच आहेत, उकडून घेतले नाही आहेत. बटाट्याची साल काढून त्याचे छोटे असे चौकोनी काप करून घ्यायचे. छोटे छोटे काप करून घेतलेत जेणेकरून भाजीमध्ये ते लवकर शिजतात. पाण्यामध्ये हे बटाट्याचे काप काढले. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलं. फोडणीला मोहरी घातली, कढीपत्ता घातला आहे, हिंग घातलं. त्यानंतर तयार केलेलं जिरे आणि खोबऱ्याचं वाटण घातलं आहे. खोबरं छान असं फसफसेपर्यंत याला परतून घ्या. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली, 1 चमचा धणेपूड घातली आहे. आवडीनुसार बेडगी मिरची पावडर किंवा लाल तिखट घालायचं. एक छोटा चमचा गरम मसाला पावडर किंवा गोडा मसाला घातला आहे. हे सगळं एकदा परतून घेतलं की याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो घातला. टोमॅटो 2 मिनिटे परतला की याच्यामध्ये बटाट्याचे काप घातले, चवीनुसार मीठ घातलं.
मसाल्यावर बटाट्याचे काप असे छान परतून घ्या. आता झाकण ठेवून मंद आचेवर अगदी 2 मिनिटं याला वाफ काढून घ्यायची. बटाटा असा थोडासा वाफला की मग याच्यामध्ये लागेल तसं 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलं. पाण्याला उकळी आली की यावर अर्धवट झाकण ठेवून मंद आचेवर 10 ते 12 मिनिटे भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची. आता डाळ भाताचा कुकरसुद्धा झालेला असतो. यातली डाळ जी आहे ती रवीनं छान अशी गरगटून घ्यायची. त्यानंतर पन्ह्यासाठी जी कैरी उकडली होती तीसुद्धा अशी छान शिजली आहे, मऊ शिजली आहे. ती एका बाउलमध्ये काढली. कैरी जी आहे ती गरमच आहे. चमच्यानं कैरीचा जो गर आहे तो जमेल तसा काढून घ्या. कैरीची कोय आत्ता तशीच राहू दिली. आता याच्यामध्ये 1 कप गूळ घातला आहे आणि हे सगळं मिक्स करून असंच ठेवून द्यायचं, म्हणजे मग गूळ जो आहे तो वितळतो. कैरीचा गर गरम असल्यामुळं गूळ वितळण्यासाठी मदत होते. हे असंच झाकून ठेवून द्यायचं. 10-12 मिनिटानंतर बटाटा शिजला आहे का ते एकदा चेक करा. चमच्यानं बटाटा जो आहे तो हलका असा मॅश करून घ्यायचा, म्हणजे मग भाजी जी आहे ती दाटसर होते. आणि मग 2 मिनिटानंतर भाजीचा गॅस बंद करू शकता. पुरीसोबत खाता येईल अशी रसेदार भाजी करायची. तोपर्यंत आपला गव्हाचा दलिया जो आहे तो शिजलेला असतो. कुकरची वाफ पूर्णपणे गेल्यानंतर झाकण उघडायचं. दलिया जो आहे तो छान असा मऊ शिजला पाहिजे. जेवढा दलिया आपण घेतला होता त्याच्या दुप्पट म्हणजे 1 कप गूळ याच्यामध्ये घाला. आवडीनुसार सुक्या मेव्याचे काप घातले, वेलची पूड घातली आहे. त्यानंतर हे सगळं मिक्स करायचं. दलिया गरम असतो त्याच्यामुळं गूळ जो आहे तो वितळायला सुरुवात होते. आता कुकरचा गॅस चालू करायचा. मंद आचेवर गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये दूध लगेच घालायचं नाही आहे, कारण आपण गूळ वापरला आहे त्यामुळं खीर जी आहे ती फाटू शकते. सगळ्यात शेवटी आपण दूध घालणार आहोत. हा असा गूळ बऱ्यापैकी वितळेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आणि मग उकळतं दूध लागेल तसं याच्यामध्ये घालायचं. दूध घातलं की एकदा हलवून लगेच गॅस बंद करायचा. दूध घातल्यानंतर याला शिजवून घ्यायचं नाही आहे, कारण आपण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे त्याच्यामुळं खीर फाटू शकते. उकळतं दूध घातलं की एकदा हलवून लगेच गॅस बंद करायचा. अशा प्रकारे आपली झटपट अशी गव्हाची खीरसुद्धा तयार झाली. आता आंबा डाळ किंवा kairichi dal करण्यासाठी अर्धा कप हरभरा डाळ जी आहे ती रात्रभर भिजत ठेवली होती. डाळ अशी छान भिजली आहे. डाळ निथळून मिक्सरच्या भांड्यात काढली. याच्यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची घातली, थोडासा गूळ याच्यामध्ये घातला, चवीनुसार मीठ घातलं आणि हे जाडसर असं फिरवून घ्या. आता एकदा का हे असं जाडसर फिरवून घेतलं की हे खूप कोरडं होतं, कारण आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं नव्हतं. तर आता पाव कप पाणी घालून हे पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. डाळ जी आहे ती खूप बारीक वाटायची नाही आहे, तर अशी जाडसर ओबडधोबड अशी ठेवायची आहे.
आता हे बाउलमध्ये काढलं. याच्यामध्ये कैरीची साल काढून कैरी किसून घ्यायची आहे. कैरी बारीक किसणीनं किसून घ्या. आवडीनुसार कैरीचा किस वाटलेल्या डाळीमध्ये घालायचा. किती आंबट आवडतंय त्यानुसार कैरीचा किस याच्यामध्ये घाला. त्यानंतर हे सगळं असं मिक्स करून घेतलं. चवीनुसार मीठ घातलं आहे. आता या डाळीला आपण फोडणी देणार आहोत. तर त्याकरता 2 चमचे तेल कढल्यामध्ये गरम करून घेतलं. तेलामध्ये मोहरी घातली, कढीपत्ता घातला आहे, हिंग घातलं, हळद घातली. ही फोडणी जी आहे ती अगदी गरम गरम न घालता थोडीशी थंड होऊ द्यायची आणि मग ती डाळीवर घातली. सगळं असं मिक्स करून घ्या. kairichi dal खूप कोरडी न ठेवता थोडीशी अशी ओलसर ठेवली की खायला छान लागते. हे बघा, आपली आंबा डाळसुद्धा तयार झाली. पन्ह्यासाठी आपण कैरी आणि गूळ मिक्स करून ठेवला होता, तर गुळाला असं पाणी सुटलं आहे. आता पुरणाच्या चाळणीतून हे एकदा असं गाळून घ्यायचं. कोयीचा गर काढून घ्यायचा आणि कोय वेगळी केली आहे. आता कैरीच्या या गरामध्ये लागेल तसं थंड पाणी घालायचं. याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ घातलं आहे, वेलची पूड घातली आणि हे सगळं असं मिक्स करून घ्या. तयार झालं आपलं कैरीचं गूळ घालून केलेलं पन्हं. थंड होण्यासाठी हे फ्रीजमध्ये ठेवून द्या. लागल्यास गोडीनुसार याच्यामध्ये गूळही वाढवू शकता. सगळ्यात शेवटी जे आहे ती गरमागरम पुरी तळून घ्या. तर अशा प्रकारे आपली नैवेद्याची थाळी जी आहे ती तयार झाली. बटाट्याची भाजी, चटपटीत अशी kairichi dal, गव्हाची खीर, वरण भात. शेवटी गव्हाची खीर आणि वरण भातावर साजूक तूप घातलं आहे. तर अशा प्रकारे आपली नैवेद्याची थाळी जी आहे ती तयार झाली. त्याचप्रमाणे याची संपूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.